गरजेचं आहे की अवेअरनेस करण्यासाठी स्कूल, कॉलेज, कारण त्याच्यामध्ये आपण म्हणतो की यंग क्राऊड त्याकरता खूप अ, उपस्थित आहे, ज्यांच्यावरती जबाबदारी एन्फोर्समेंट करण्याची म्हणजे पोलीस विभाग, की ज्यांच्यावरती असे काही आपल्याकडे अंमली पदार्थ विरोधी अ, की सर, आपल्याकडे कल्याण डोंबिवली महापालिकेच्या हद्दीमध्ये डॉक्टर राजेंद्र कोरडे यांच्या माध्यमातून मागच्या पाच ते सात वर्षा ठिकाणी आणि मागच्या ते सहा ते सात वर्षापासून ते काम करत आहेत की जे ॲडिक्ट झालेले आहेत त्यांना बाहेर काढण्याचा डी ॲडिक्शन सेंटर, असं हे पूर्ण सर्कल आहे आणि सर्कलचे सगळे पिलर्स आहे या ठिकाणी.
ड्रग्स म्हणजे chemical substances, all chemical drugs. Why is it compulsory to add that word druggist is there? Because medicines without drugs, they are chemical compounds which alter your body. एक खूप वाईट प्रकार चालू आहे, दवाई देना तो केमिस्ट पण औषध देतो. अरे, people are foolish.
तुम्ही काय आवाहन कराल?
आज सव्वीस जून अंमली पदार्थ विरोधी दिन म्हणून हा सर्वत्र अ, हे केला जातो, साजरा केला जातो. त्याच माध्यमातून माननीय पोलीस आयुक्त अ, अ, ठाणे शहर यांच्या माध्यमातून प्रत्येक अ, स्कूल कॉलेजेसमध्ये ह्या अवेअरनेस प्रोग्रामचं आयोजन केलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आता आपण अ, बिर्ला कॉलेज या ठिकाणी awareness campaign Prabodh say to no say to no to drugs अशा प्रकारचं हे कॅम्पेन या ठिकाणी आपण सुरू केलेलं आहे. आणि या माध्यमातून आपली जी युवा पिढी आहे, युवा पिढीपर्यंत ड्रग्सचे काय दुष्परिणाम आहेत आणि त्याच्यामुळे काय आपल्याला नुकसान होऊ शकतं हे पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्याची सुरुवात आपण आज बिर्ला कॉलेज या ठिकाणी केलेली आहे. मी बिर्ला कॉलेजचे पण या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांचे डायरेक्टर माननीय श्री डॉक्टर नरेश चंद्रा यांनीसुद्धा याला इनिशिएटिव्हला पाठिंबा दिला आणि आज या ठिकाणी माननीय अ, महापालिका आयुक्त, त्यानंतर additional C P region sir अ, संजय जाधव सर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. आणि या ठिकाणी वेगवेगळ्या कॉलेजमधून आम्ही मुलांना त्या ठिकाणी बोलवलेलं आहे. त्यांच्यापर्यंत ड्रग्सचे काही अ, फायदे, ड्रग्सचे काही नुकसान, ड्रग्समुळे काय काय आपल्याला नुकसान होऊ शकतं आणि ते दुष्परिणाम याबाबतचा हा अवेअरनेस कॅम्पेनचं सुरुवात या ठिकाणी करत आहोत. आणि पूर्ण परिमंडळामध्येच या माध्यमातून अ, सगळ्याच ठिकाणी आपण हे प्रोग्राम्स आयोजित केलेले आहेत, जेणेकरून लोकांच्यापर्यंत आपण पोहोचता येईल आणि अवेअरनेस करता येईल.
त्यांना.
त्या त्या संदर्भाने अ, आपल्या कारवाई त्या ठिकाणी सुरू आहेत. विशेषतः अ, शाळा कॉलेजेसच्या हंड्रेड मीटर परिसरामध्ये कोणत्याही पदामध्ये अ, तंबाखूजन्य पदार्थावरती विक्रीला बंदी आहे. अशावरती सुद्धा आपण कोर्टाचे केसेस असतील म्हणा, इतरही आमच्या बी पी ॲक्टप्रमाणे त्यामध्ये एन डी पी एसच्या प्रमाणे कारवाई करत आहोत. या माध्यमातून आपण सगळे प्रिन्सिपल्स आणि सगळे कॉलेजचे स्टाफ्स यांनासुद्धा आपण याच्यामध्ये सहभागी करून घेतलेला आहे, जेणेकरून अशा काही विक्री आपल्या कॉलेजच्या आसपास होत असेल तर निश्चितपणे त्याच्यावर कारवाई करता येईल आणि अशा प्रकारचे अवेअरनेस प्लस त्यावरती कारवाई या दोन्ही पद्धतीने हे कॅम्पेन सुरू राहील.